भारतीय बौद्ध महासभा शाखा पूर्णा व समता सैनिक दलाच्या वतीने माता रमाई भीमराव आंबेडकर यांची 127वी जयंती पूर्णा शहरात मोठ्या उत्साहाच्या वातावरणात साजरी करण्यात आली. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा बसवेश्वर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांना अभिवादन करण्यात आले. तर डॉक्टर आंबेडकर नगर, सिद्धार्थनगर, विजयनगर, खाटीक गल्ली, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, महात्मा बसवेश्वर चौक मार्गाने माता रमाई यांच्या तैलचित्राची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी पंचशील नाट्यग्रुपच्या वतीने विविध कला सादर करण्यात आल्या. मिरवणुकीचा समारोप धम्मसभेत करण्यात आला. यावेळी पार पडलेल्या धम्मसभेच्या अध्यक्षस्थानी भारतीय बौद्ध महासभेचे परभणी जिल्हा अध्यक्ष तुकाराम ढगे होते, तर धम्मपीठावर भंते पी धम्मानंद, भंते पय्यावंश, चित्राताई कांबळे, बाबासाहेब धबाले, DY Khedkar, समता सैनिक दलाचे मराठवाडा प्रमुख अनंता धीरजे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी प्रसिद्ध गायक प्रकाश जोधळे यांच्या प्रबोधनाचा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमासाठी सुनील मगरे, राजकुमार सूर्यवंशी, शामराव जोगदंड, ॲडव्होकेट सिद्धार्थ खरे, श्रीकांत हिवाळे, बंडू गायकवाड, चंद्रमुनी लोखंडे, अमृत कराळे, किशोर ढाकरगे, रत्नदीप इंगळे, गौतम दिपके, अतुल गवळी, राजू गायकवाड, राहुल कचरे, केशव मकासरे, ईश्वर वेडे, पंजाब मनवर, क्रांतिकर ढगे, कुशन ढगे, अजय खंदारे, जीवन कांबळे, श्रमण गायकवाड, भगवान जोंधळे, सचिन वेडे सह आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक लक्ष्मण गायकवाड यांनी केले, तर सूत्रसंचालन उमेश बाराटे यांनी केले. मोठ्या संख्येने उपासक उपासिकांनी यावेळी आपली उपस्थिती लावली होती.
मन मिळाऊ स्वभावाची, सिलेवान चारित्र्याची. करू नाही जिची वाणी, करू नाही जिची वाणी, सद्विवेक आणि शहाणे. करू नाही जिची वाणी, सद्विवेक आणि शहाणे. कोटी लेकरांची झाली आई, कोटी लेकरांची.
झाली आई. अग बाई, वागण्यात दिसू दे रमाई. अग बाई, वागण्यात दिसू दे रमाई. अग बाई, वागण्यात दिसू दे रमाई.
त्याग, त्याग, त्याग हे एकच वाक्य असतं सर्वांचं. त्याग असा कुणाच्याही वाट्याला येईना. ज्याच्यामध्ये सहन करण्याची शक्ती आहे, जे त्याच्यासाठी पोषक आहे, त्याच माणसाच्या जीवनाला त्याग आहे. पण सामान्य जरी माणसं असलो तरी, आपणही जरी असलो तरी काय म्हणतो की माझ्या मागं हे आहे, माझ्या मागं ते आहे, उगाच तुमच्या मागं ते नाही, तर ते सहन करण्याची शक्ती तुमच्यामध्ये आहे आणि त्याच्यातून मार्ग करण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे. आणि ते भगवान बुद्ध, बाबासाहेब आंबेडकर, माता रमाईच्यामुळे आपल्याला भेटलेली आहे. आणि ज्या ठिकाणी महिला, मुली जे कर्तृत्व या ठिकाणी सिद्ध करतात, या ठिकाणी जागृतीने जीवन जगतात, वागतात, शिक्षण घेतात, आज या ठिकाणी असं एकही क्षेत्र नाही की त्या ठिकाणी मुलगी नाही म्हणून. प्रत्येक क्षेत्रात पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून कार्य ह्या महिला करत आहेत. त्याला कोण कारणीभूत आहे? महात्मा ज्योतिबा फुले आहेत, सावित्रीबाई फुले आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाईचा त्याग त्या ठिकाणी आहे. आणि त्यांनीच काय केलेलं आहे की आपल्या जीवनाला नवीन अशी कलाटणी त्यांनी दिलेली आहे. आणि त्या ठिकाणी आपण फक्त आम्हाला बाबासाहेब आंबेडकर जयंतीला, माता रमाई जयंतीला न आठवता वर्षाचे 12 महिने आपल्याला काय करायचं आहे की त्यांचे विचार ठेवून त्यांच्या
रमाईनं आपल्या एकुलत्या एक मुलाला यशवंतरावांना घडवण्याचा जसा प्रयत्न केला, तसा प्रयत्न आपण या आपल्या आजच्या महिलांनी केला पाहिजे, त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवला पाहिजे आणि आपल्या मुलांवर, आपल्या लेकरांवर चांगले सुसंस्कार केले पाहिजे आणि ह्या धर्माचा गाडा पुढं नेण्याचा प्रयत्न आजच्या या दिवशी केला पाहिजे. आणि आजचा हा कार्यक्रम म्हणजे अगदी प्रतिकूल परिस्थितीमध्ये आम्ही हा संपन्न केलेला आहे. समाजामधल्या गोरगरीब बांधवांकडून अगदी पै पै पैसा गोळा करून 50 रुपयापासून, 40 रुपयापासून, 60 रुपयापासून, 100 रुपयापासून असे समाजातल्या प्रत्येक दारोदारी जाऊन आम्ही हा अगदी हा पैसा गोळा केला आणि कोणाच प्रतिष्ठान पुढं आम्ही हात न पसरता किंवा कोणत्याही नगरसेवकाकडे न जाता, त्यांच्या पुढं हात न पसरता आम्ही समाजाच्या घामाच्या कष्टाच्या पैशावर हा कार्यक्रम यशस्वीरित्या केला. म्हणजे बाबासाहेबांचं जे स्वप्न होतं, बाबासाहेबांचे जे विचार होते, त्या विचारांना अनुसरूनच हा कार्यक्रम आम्ही भारतीय बौद्ध महासभेच्या आचारसंहितेनुसार हा आम्ही संपन्न केलेला आहे आणि त्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो आहोत. आणि इथून पुढे सुद्धा भारतीय बौद्ध महासभेच्या ज्या आचारसंहिता आहेत त्यानुसार सर्व कार्यक्रम होतील यासाठी आहोत. आणि भारतीय बौद्ध महासभेचं जे कार्य आहे, जे 24 प्रकारचे शिबिरं आहेत, ती सगळी आम्ही या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण या ठिकाणी येऊन सर्वांनी सहकार्य केलं. सर्व
भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा परभणी दक्षिणचे जिल्हाध्यक्ष आदरणीय आयुष्यमान तुकाराम ढगे सर यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी पूर्णा शहरामध्ये सुंदर असं 127व्या माता रमाईच्या जयंतीचं आयोजन केलं होतं आणि या कार्यक्रमासाठी अतिशय मोठ्या संख्येनं धम्मबांधव उपस्थित होते. संपूर्ण पूर्णा शहरातून मोठ्या प्रमाणावर रॅली काढली होती. समता सैनिक दलाच्या उपस्थितीमध्ये, अनेक पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये, पूर्णा शहरातील धम्मबांधवांच्या उपस्थितीमध्ये ही रॅली संपन्न झालेली आहे. आणि या रॅलीचा समारोप या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ सुंदर अशा कार्यक्रमात झालेला आहे. या ठिकाणी बरेचसे मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यागमूर्ती माता रमाईचा जो काही जीवन प्रवास आहे, त्यांचा जो काही संघर्ष आहे, तो या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेच्या नांदेडच्या जिल्हा सरचिटणीस आदरणीय चित्राताई कांबळे या प्रमुख वक्त्या म्हणून त्यांनी मांडलेला आहे. माझ्यासोबत या ठिकाणी परभणी जिल्ह्याचे उत्तरचे जिल्हा सरचिटणीस आदरणीय DI Khedkar sir, त्यासोबतच समता सैनिक दलाचे मराठवाडा प्रमुख मेजर जनरल आनंदा भेरजे सर, त्यासोबतच परभणी उत्तरचे जिल्हा सचिव आदरणीय सुनील एस पवार सर, हे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आदरणीय आमचे मित्र, वर्गमित्र म्हणेल मी, लक्ष्मणराव गायकवाड यांनी केलेला आहे आणि खूप सुंदर असा कार्यक्रम झालेला आहे. या ठिकाणी मी देखील आपल्या सर्वांना त्यागमूर्ती माता रमाईच्या 127व्या जयंतीच्या निमित्तानं लाख लाख शुभेच्छा देतो. या ठिकाणी नमो बुद्धाय, जय भीम.